नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना एका आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी ती अशी, आतापर्यंत सर्व शेतकरी हे पीएम किसान सन्मान निधीच्या विसाव्या हप्त्याची वाट बघत आहे. मित्रांनो, आतापर्यंत सलग एकोणीस हप्ते नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान सन्मान निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते वर्ग करण्यात आलेले आहे. परंतु मित्रांनो, आता विसावा हप्ता कधी मिळणार आहे याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. तर मित्रांनो, येथे आलेल्या माहितीनुसार आता पीएम किसान सन्मान निधीचा एकोणीस हप्ता हा लवकर मिळणार आहे. मित्रांनो, कारण शेतकऱ्यांना येथे आता खरीप हंगाम चालू झाल्यामुळे शेतकऱ्यांना पैशाची गरज भासू लागते. त्यामुळे सर्व शेतकरी हे पीएम किसान सन्मान निधीच्या योजनेच्या दोन हजार रुपयाकडे ते आशेने बघू लागतात. तर मित्रांनो, आता येथे माहिती समोर आली आहे, नरेंद्र मोदी हे बिहार दौऱ्यावरती येणार आहे आणि बिहार दौऱ्यावर आल्यानंतर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीच्या माध्यमातून जमा करणार आहे. मित्रांनो, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहार राज्यातील सिवान येथून हा विसावा हप्ता जमा करण्यात येणार आहे. कारण मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आजपासून पुढील तीन दिवस सिवान म्हणजेच बिहार दौऱ्यावर आहेत. मित्रांनो, या बिहार दौऱ्यामधून तुम्हाला हप्त्याचे वितरण मोदी यांच्या हस्ते तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट ट्रान्सफर केल्या जाणार आहे. मित्रांनो, बरेचसे असे काही योजनांचे घोषणा नरेंद्र मोदी हे सिवान येथून करणार आहे, बिहार दौऱ्यातून करणार आहे. मित्रांनो, तुमचा पीएम किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता सुद्धा वीस तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, अशी माहिती देण्यात आलेली आहे. मित्र.